नमस्कार. श्री नागराजशास्त्री संकलित चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचत आहोत. आज आपण 17व्या प्रवचनाला सुरुवात करतो आहोत. आशीर्वाद. हो, या ह बाळ, या बरं बाळ, या या. आज काकड आरती, शेवटचा दिवस ना. काकड आरती करण्याचा हेतू कोणता हे लक्षात ठेवून आपण वागूया. काकड आरतीमध्ये आपण परमात्म्याला भूपाळ्या म्हणतो, परमात्म्याला जागे करतो आणि आपण भूपाळ्या आधी व नंतर काकड आरती करतो ना. भगवंताला जागं करण्याचा हेतू काय असेल? त्याच्यामुळं मी आहे, भगवंत आहे म्हणून मी आहे, किंबहुना भगवंता वाचून मी व्यर्थच आहे खास. तेव्हा परमात्मा आहे ही आपली जागृती त्याला करावी. परमात्मा कसा आहे? तुम्ही जागवलं तर जागतो, झोपवलं की झोपतो, तुम्ही जागं केलं की जागा होतो. असा जो परमात्मा कशासाठी असेल तर आपल्याला खरंच रक्षण करण्याकरता आहे खरा. तेव्हा परमात्म्यानं माझं रक्षण करावं. परमात्मा, आता मी तुझा होऊन राहीन. आजवर झाले दिवस होऊन गेले, आता मात्र आज सकाळपासून सांगेन भगवंता, मी तुझा होऊन राहीन आता. ही भावना ठेवण्यासाठी ही काकड आरतीची गरज आहे खरी. आणि दुसरं असं पाहावं, कोणत्याही कार्याची सुरुवात आपण जर चांगली केली तर शेवट त्याचा गोड होतो यात शंका नाही. कार्याला सुरुवात केव्हापासून, तर दिवसाला सुरुवात पहाटेपासून होते. मग पहाटेला काकड्या करण्याचा हेतू असा, त्या दिवसापासून सकाळपासनं देवाचं नाव घ्यावं, देवाचं स्मरण ठेवावं, त्याच्या स्मरणाने आपण उठावं आणि झोपेच्या वेळेला त्याचं स्मरण करून निजावं. ज्याची दोन टोकं सारखी आहेत त्याचा मध्यही साधला जातो, अशी गोष्ट खरी आहे. आता साधत नाही हा आपला अनुभव आहे, पण दोन गोष्टी अशा आहेत, बायकांना माहीत आहे. एखादी काकडी जर असेल, त्याचे एक टोक कडू आहे असं वाटलं तर ती बाई काय करते, शेवटचं टोक पाहते आणि तेही कडू असेल तर म्हणते सबंध काकडी कडू असली पाहिजे खास. ज्याची दोन टोकं कडू आहेत तेव्हा मधली काकडी कडू असते. तसं ज्याची दोन टोकं, दिवसाची दोन टोकं कोणती? एक प्रातःकाळ सकाळ एक, किंवा रात्री झोपायच्या वेळेला एक, ही दोन शेवटची टोकं आहेत. तेव्हा सकाळी आपण नाम घेऊन उठलो आणि रात्री नाव घेऊन जर निजलो, नाव याचा अर्थ असा भगवंताचं स्मरण करून जर निजलो तर मधला काळ त्यामध्ये जायला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. पण जर जातो असं मात्र नाही बरं बाळ. आपण सकाळी उठल्याबरोबर ते करायचं म्हणून करतो, रात्री करायचं म्हणून करतो, पण रात्रीची आणि सकाळची मध्यस्थितीही आहे हे मात्र आपण विसरून जातो. तसं न करावं कधी बरं बाळ. आपल्या प्रपंचात होणारी प्रत्येक कर्तव्य, प्रपंचात घडणाऱ्या सगळ्या गोष्टी त्या भगवंताला मान्यच आहेत. किंबहुना आपल्या जगात, आपल्या धर्मामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाही की ज्याला संस्कार भगवंतांनी दिलेले नाहीत. ते संस्कारानेच सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. ते भगवंताला मान्य अशा आहेत. पण भगवंताला मान्य असलेल्या गोष्टी भगवंताच्या विस्मरणात कशा चांगल्या होतील? तेव्हा प्रपंचात सुरुवात करताना देवा तुझं नाव घेऊन मी उठते, माझा सबंध दिवस तू सांभाळ कर. जगतामध्ये नाना तऱ्हेच्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये बुद्धीचा पालट होईल, बुद्धिभेद होईल. माझ्या सकट जगात माझ्या उलट आहे खास. तुझ्याकडे माझं मन वळावं असं सकाळी तरी वाटतं, पण देवा जगात संबंध आला, व्यवसाय वाढला, व्यवहार वाढला की मला तुझा विसर पडतो. तेव्हा तो विसर नको पडू देऊ, एवढं भगवंताजवळ मागावं. उठल्याबरोबर देवाचं स्मरण ठेवून उठावं. मध्यकाळचा वेळ आपण सांभाळल्याशिवाय सांभाळता येणार नाही. पुष्कळ नाना तऱ्हेच्या गोष्टी आपण व्यवहारात आणि प्रपंचात पाहतो ना, ज्याच्यामध्ये परमात्म्याचा विसर पडणं अत्यंत स्वाभाविक आहे. त्यावेळी आपण आठवण ठेवून वागणं जरूर आहे खरं. त्याचा मी आहे ही जाणीव ठेवून आपण वागूया. आणि ही जाणीव ज्याला झाली त्याला रात्री भगवंताचं स्मरण अखंड राहणार. मी सांगतो खरं ना, देवाचं अंतःकाळी नामस्मरण करावं. एक जण गृहस्थ होता, त्याला मी म्हटलं, तुला काबाड कष्ट फार होतात, मेहनत होते, तू रात्री देवाचं नाव घेऊन निज, दुसरं काही करू नको. तो म्हणाला, ते खरं आहे, रात्री देवाचं नाव केव्हा येईल? दिवसभर नाव घेतलं तर रात्री नाव येईल, नाही तर नाही येणार कधी. आणि ही गोष्ट खरी आहे बरं का. आपण घेताना आपल्याला व्यवहार सोडायला नको, प्रपंच चुकायला नको, कर्तव्याला चुकायला नको, पण त्या सगळ्यामध्ये भगवंताचं स्मरण मात्र राखा. सगळ्याचा पाया जर असेल भगवंताचं स्मरण आहे. बायकांना याचं महत्त्व जास्ती कळतं, मला माहीत आहे. कितीही दागिने घाला, कितीही काही घाला, पण अत्यंत गरिबापासनं अत्यंत श्रीमंतापर्यंत जर कशाला महत्त्व देत असतील, सौभाग्य तिलकाला महत्त्व देतात खरे. ती श्रीमंताची बायको म्हणून दागिन्यांना महत्त्व देईल असं कधीच होणार नाही. जी पतिव्रता बाई आहे ती कुंकवाला जसं महत्त्व देते, तसं आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजे जीवनामध्ये खाली वर कशाच्याही गोष्टी असे ना, पण अत्यंत महत्त्व द्यावं तर भगवंताच्या स्मरणाला महत्त्व द्या. मी सांगतो खरं ना.
भगवंताचं स्मरण हे अगदी खरोखर प्राण आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी इंद्रियांसारख्या आहेत. बाकीची इंद्रिय शाबूत आहेत, पण प्राण जर नसेल ती इंद्रिय गेल्यासारखी आहेत खास. आणि प्राण असून एखादं इंद्रिय कमी असलं तरी बिघडत नाही. दागिना एखादा कमी असला पण सौभाग्य तिलक जर कपाळावर असेल तर तिला सौभाग्य असं म्हणतात. तसं आपलं वागणं जरूर आहे खरं. प्रपंचात चढ उतार हा त्याचा स्वभावधर्मच आहे. त्याच्याकडे न भीताना आपण एक ठेवू, त्याचं स्मरण ठेवून जे करता येईल तेवढंच आपण करूया. त्याच्या विस्मरणात करणारं कर्म हे पाप आहे आणि त्याच्या स्मरणात करणारं कर्म हे पुण्य आहे खास. जगात पाप आणि पुण्य याची व्याख्या करायची असेल, भगवंताचे स्मरण हे पुण्य आहे, भगवंताचं विस्मरण हे पाप आहे खास. मी सांगतो खरं ना. तेव्हा तुम्ही सर्वांनी एवढं माझं ऐका बरं बाळ. तुम्ही कष्ट करता, मेहनत करता, इतक्या पहाटेच्या वेळा येता, एक महिनाभर चाललेलं आहे. कोणतीही गोष्ट एक महिनाभर सुद्धा करणं हे सुद्धा कठीण आहे, मी सांगतो खरं ना. पण ही कठीण का? आपण हे ठरवलं पाहिजे. एक महिना जर केलं तर 11 महिने त्याचं आचरण ठेवीन अशी आपली खात्री पाहिजे. आता एक महिन्याची केलेली सवय ही पुष्कळ उपयोगी पडते बरं बाळ, ती आवश्यक म्हणून करा. आता सकाळी उठायची सवय झालेली आहे, उठाल तेव्हा देवाचं नाव घेऊन उठत जा. निजायच्या वेळेला देवाचं नाव घेऊन निजा आणि देवाचं नाव रात्री यावं म्हणून मध्यंतरी त्याचा विसर पडू देऊ नका कधी. मी सांगतो खरं ना, सगळ्या साराचं सार असेल तर अगदी सत्य सत्य मी सांगेन. अगदी एवढ्याच गोष्टीवर माझा विश्वास ठेवा. सगळ्या साराचं सार असेल तर भगवंताचं स्मरण हे सगळ्याचं सार आहे आणि ते तुम्ही प्रत्येकजण लक्षात ठेवा. आपल्या कर्तव्याला शोभा त्याशिवाय खरोखर नाही कधी. हं. तेव्हा कर्तव्याला जर सत्कर्म व्हायला पाहिजे असेल तर सत म्हणजे परमात्मा, त्याचं स्मरण त्याच्यामध्ये ठेवा. ते प्रपंचाचं कोणतंही कर्म तुम्ही करा, प्रपंचाचं कोणतंही कर्म निंद्य नाहीच कधी. ते करताना नीतीचा आचार, धर्माचा प्रसार आणि भगवंताचं स्मरण या तीन गोष्टी लक्षात ठेवून मी वागलो ना, खरोखर तुमच्यासारखं जगात धन्य कोणी राहणार नाही बरं बाळ. असं सर्वांनी करा आणि आनंदाने चालू ठेवा. हे करताना तुम्हाला कष्ट पडतात मला माहीत आहे, पण त्या कष्टाचं चीज मात्र झालं पाहिजे खरं. आणि कष्टाचं चीज जर कोणतं असेल तर भगवंताचं स्मरण अखंड राहणं हे जीवनाचं खरं चीज आहे. पैसा अडका आज नसलेला उद्या येईल, आज असलेला उद्या नाहीसा होईल. पैसा अडका याला मोठं वैभव नसून वैभव असेल तर भगवंताच्या स्मरणाला आहे. तुम्ही सर्वांनी हेच निश्चयानं करा आणि कर्तव्याला कधीही चुकू नका. ज्याचं जे जे कर्तव्य असेल ते अत्यंत मनापासून त्यांनी करावं आणि मनापासून याचा अर्थच खरं भगवंताच्या स्मरणात आहे.
मन हे भगवंताचं रूप आहे. तेव्हा मनापासून म्हणण्याचा हेतू असा की भगवंताच्या स्मरणामध्ये आपलं कर्तव्य करा आणि खात्री बाळगा, परमात्मा आपल्या घरी उभा आहे म्हणून समजा. मी सांगतो खरं ना, असं ठरवा आणि प्रत्येकाने आपापल्या घरी भगवंत उभा करावा. परमात्म्याच्या घरी मी राहतोय ही जाणीव ठेवावी. ही सगळ्यांची वृत्ती बनवा. परमात्मा कृपा करेल हा आशीर्वाद घ्या बरं बाळ. या सगळ्यांनी आनंदात राहा. या. प्रवचन 18, आशीर्वाद. नाम घेताना बेचैनी वाटते, कारण त्यामुळे आपल्यात बदल होऊन संसारात उलथापालथ झाली तर तो बदल सहन होईल की नाही असं वाटतं, असं एका गृहस्थाने सांगितल्यावर त्यावर श्री महाराजांनी केलेला उपदेश. एक गृहस्थ होते बरं का, बिवलकर. ते बाकीचे लोक प्रवचनाला जात नेहमी पुष्कळ. तर एकाने विचारले, तुम्ही का जात नाही? मला प्रवचन आवडतं म्हणाला. तळमळीचं प्रवचन होतं, पण गेल्यानंतर माझ्या पैशाचा लोभ कमी होईल का ही भीती वाटून जात नाही म्हणाला. आता मला सांगा, ऐकणाऱ्याचे कोणाचेच काही लोभ कमी झाले नाहीत, पण याला भीती अशी की गेला तर पैशाचा लोभ कमी झाला तर काय करू? तशापैकी आहे ही गोष्ट. माझं म्हणणं काय, मी म्हणतो जे खरे सोडायला पाहिजे ते सुटण्यासाठी तर करायचं. ते सुटेल या भीतीनेच केले नाही तर नाही. मला ज्याची आवड आहे ती आवड कमी व्हावी हाच त्याचा हेतू. माझी आवड कमी होईल या भीतीने न करणे म्हणजे त्याचा अर्थ काय? हे निराळच दिसते काहीतरी, नाही का? आहे त्याच्यात बदल व्हावा म्हणून प्रयत्न आहे. मग आहे ते ठीक आहे असं असेल तर मग प्रश्नच कुठे उरला? मग आहे त्यात समाधान मानूया. आहे त्यात समाधानी नाही आणि दुसरं नको आहे, मग कसं होणार? नाम घ्यायची आजपर्यंत सवय नाही. नाम काहीतरी विलक्षण करतं ही समजूत लोकांची. नाम घेऊन आम्ही बैरागी होऊन घरदार सोडू, घरोघर जाऊन आम्ही भिक्षा मागू, ही समजूत आमची खरोखर चुकीची आहे. नाम मनुष्याला ताळ्यावर आणेल, बेताल नाही करणार कधी. नामाने उलथापालथ होईल ही खरी समजूत काही लोकांचीच आहे. आता बायकांची पुरुषांबाबत अशीच समजूत. पुरुष एकदा संताकडे जाऊ लागला की हा नोकरी सोडून जातो की काय भीती वाटते बाईला. हां, कोणीही पुरुष सोडून जात नाही. लाखामध्ये एखादा जातो मनुष्य. हां, लाखाला एखादा औषध घेऊन सुद्धा माणसे मरतात की नाही, म्हणून औषध घेणं सोडतात का कधी? माझं म्हणणं काय, असं खरंच कोणी जात नाही आणि कोणी सांगत नाही. हां, हे जर सांगतील त्यांचा अधिकार म्हणून सांगतील. उगीच कोणाला कोणी सांगतील याचा अर्थ काय? कोणी आपल्यावर जबाबदारी घेतील? ज्याला सांगतील त्याचा अधिकार म्हणून सांगतील नाही का? उगीच कोणाला कोणी सांगत बसेल असं कधी नाही, नाही का बाळ? तेव्हा माझं म्हणणं काय, आपण ते करीत राहणं, त्यात माझं खरं कल्याण आहे समजून करावं, बाकी विचार करून घेऊ नये. माझं त्यात कल्याण आहे ही पूर्ण भावना केली पाहिजे, नाही का बाळ? आहे ते टिकावं, आहे ते टिकावं असंच नव्हे.
आहे त्याच्यामध्ये समाधान टिकेल, आहे ते कायम आणि असमाधानानं समाधान टिकेल. आहे ते बिघडावं असं कोण म्हणेल? आहे ते आनंद असेल तर त्याहून मिळेल, आहे ते उत्तम आहे, पण त्यात जे असमाधान आहे ते नाहीसं करणं आहे, नाही का? एकदा तुमचं रक्त नासलं असलं तर सबंध रक्त काढून टाका असं कोणी म्हणणार नाही. नासलेलं काढा आणि दुसरं घाला त्याच्यात. हे करताना आता इथे सूज आली आहे तर रक्त नासलं आहे, तेव्हा नासलेलं रक्त काढून टाका, नाही का? मग पहिलं रक्त टिकावं असं म्हणणं बरं. मग माझं म्हणणं काय, ते रक्त काढण्याचा मार्ग आहे आणि आपली वृत्ती समाधानी नाही हो. मला रोग आहे खरं आहे, असमाधान हा मनाचा रोग आहे, तो माझ्याजवळ आहे, तो नाहीसा व्हायला नको आहे का आपल्याला? तो जर नाहीसा व्हायला पाहिजे असेल तर उपाय पाहिजे काहीतरी. मग असमाधान ज्याच्यामुळे आहे तेच कायम ठेवा म्हटलं तर असमाधान कायम ठेवा म्हटल्यासारखं आहे, नाही का? माझं म्हणणं काय, आपण थोडा प्रयत्न करावा, त्यात माझं कल्याण आहे ही भावना ठेवून करावं. नाही कमी होईल, हां अगदी होईल. अहो ते नाहीसं होत नाही कधीच बाळ. ते तुकारामानं पाहिलं ना, तुकारामाचं प्रपंचात आलं की प्रपंच बिघडतो म्हणतात. प्रपंच बिघडत जर असला तर परमार्थात साधन कमी आहे असं म्हणता येईल. परमार्थात इतकी शक्ती आहे, असल्या हजार लोकांचा प्रपंच तो करू शकेल. आपल्या एकट्याचं काय? समर्थांनी सुद्धा प्रपंच केला नाही, किती हजार लोकांना प्रपंचाला लावलं त्यांनी, नाही का? प्रपंचात राहून जर परमार्थ करायचा तर त्याचा प्रपंचच मोठा म्हणता येईल नाही. तेव्हा प्रपंचाला तो भिणार नाही, प्रपंच योग्य मार्गाला लावेल. तो अनितीनं प्रपंच करा म्हणणार नाही, अधर्मानं करा म्हणणार नाही. मी सांगतो दुसरं काही करू नका, नाम घेत जा बाळ. अगदी एक कुठेतरी विश्वास ठेवा, त्यांनी सांगितले ना मग मी करीन, हां, त्याचा अवलंब करा. हां, किती मनात काय वाटेल ते विचार येत बरं का बाळ. अगदी घ्यायचं असं करावं, पण व्यवहार सोडून वागू नये. एकदा एका गुरुने एका शिष्याला सांगितलं, त्यांनी सांगितलं काय की त्याला म्हणजे शिष्याला सायकलवर बसायला शिकायचं होतं. ते सायकलवर बसतात ना, ते शिकण्याचं वय झालेलं होतं. त्याच्या गुरूंनी काय सांगितलं, लोकांच्या चालीनं चालवावं, फार जोरात चालवू नये, लोक चालतात त्या चालीनं चालावं बरं म्हणाला. मग तो काय करायचा, सायकलवर बसायला शिकला. कोणी मनुष्य जायला लागला की त्याच्याबरोबर जायचा, त्याच्याबरोबरच जायचा, म्हणजे तो हळू चालला की हळू चालायचा आणि मनुष्य आला की पुन्हा उतरायचा, पुन्हा चालला की भेटेल त्याच्याबरोबर जायचा, कारण त्याच्या चालीनं चाल सांगितलं त्यांनी. हा त्याचा अर्थ चालीनं चाल याचा अर्थ सावकाश जा हा भाग घेतला पाहिजे खरं नाही. चालीनं चाल म्हणजे सांगितलं तसं अर्थ न समजता करायचा. गुरुंनी त्याला दुसरं एक सांगितलं, कोणालाही वंदन करावं. हा कुठे सायकलवर चालला होता, पहिल्यांदा कोणी काही भेटलं नाही, नंतर भेटल्यावर नमस्काराला हात जोडले आणि सायकलचे हात सोडले, पडला खाली.
त्याला सांगितलं होतं वंदन करावं, हे आपण समजलं पाहिजे नाही का बाळ? म्हणून म्हणतो सगळ्यात समजून वागणं जरूर आहे. हे आपसूक कळतं हो, हे कळत नाही म्हणून गृहीत धरून चाललो. वरिष्ठांनी शिव्या दिल्या तर सहन करतो ना, मग बायकोचं का ऐकू नये? मग घरातल्याचं ऐकत नाही आणि बाहेरच्याचं ऐकायचं, हा कुठला न्याय? म्हणजे ऐकण्याची शक्ती आहे, ऐकावं हे जरूर आहे, पण नोकरी टिकेल म्हणून तो ऐकतो ना. तर माझं म्हणणं काय, एकदा रागवावं पण ऐकावं. ते का नाही करू मग? ते येतच नसेल तर हरकत नाही, नाही का? जर ती शक्तीच नसेल ऐकण्याची, शक्ती आहे पण ती कारणापुरती आहे, ती जर भगवंताच्या बाबतीत लावली तर की भगवंताला राग आवडत नाही, आपण आवरावा, मग कुठे बिघडलं एवढं करावं. नाही होईल चांगलं. हां, नामस्मरण सोडू नये बाळ, अगदी खरं वर्म त्यात आहे आणि तेच वाढवत जावं. आणि तो कशाच्या बाहेर नाही, सगळ्यात आहे, मग सगळ्यात सामील आहे, प्रपंचात आहे, सगळ्यात आहे बरं का. आणि संतोष ठेवला पाहिजे. हां, वैराग्य झालं, विवेक झाला, संतोष राखणं जरूर आहे खरं. भगवंताच्या स्मरणात प्रपंच करता येईल एवढं करा. हे सगळं करायचं असं ठरवायला हवं. पण ज्याला काही निश्चय होत नाही ते नेमानं करावं. मनुष्याचं होतं काय, बोलण्यापेक्षा न झाल्याचं दुःख जास्त असतं, तसं न करावं. माझं म्हणणं काही अभ्यास करावा, पण तो अशा निश्चयाचा करावा. नियम फार नसावा. मनुष्य नियम जर जास्त करील तर मोडण्याचा मार्ग तो शोधून काढतो, कसं मोडावं म्हणून. नियम थोडा असावा पण प्राणाबरोबर असावा. अगदी इतकं अगदी एकजीव व्हायला पाहिजे तो नियम, स्वभाव बनला पाहिजे असा नियम असावा. थोडा असावा, अगदी थोडा, पण तो अगदी आचरणाबरोबर ठेवला ना तर काम होतं. नेम नेमाशिवाय राहू नये, पण नेम अति करू नये, एवढं करावं. हां, आणखी काय, आनंदात राहा अगदी. हां, या हं बाळ, आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.